संघर्ष पत्रकार संघाचा अभ्यास दौरा संपन्न. संघर्ष पत्रकार संघाने सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा अभ्यास दौऱ्याचे आयोजन केले होते. तीन फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी दरम्यान कोकण अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला. यावेळी तीन फेब्रुवारी रोजी दौऱ्याचे उद्घाटन करण्यात आले. भाजपचे शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर व चेरपोली ग्रामपंचायतीचे उपसरपंच जगदीश पवार यांच्या हस्ते आकाश सावंत पेट्रोल पंप येथे नारळ फोडून हे उद्घाटन करण्यात आले. संघर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश हजारे यांनी संघाच्या सदस्यांना दौऱ्याबाबत मार्गदर्शन केले. कोकण अभ्यास दौऱ्यासाठी वीस सीटर गाडी घेण्यात आली होती. यावेळी पत्रकार संघाचे सर्व सदस्य उपस्थित होते. प्रथम पळसदरी येथील स्वामी समर्थ मंदिरास भेट देण्यात आली. येथे दर्शन घेण्यात आले. या ठिकाणी विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षांची भेट घेऊन मंदिराबाबत माहिती घेण्यात आली. त्यानंतर मढ येथील वरद विनायक या अष्टविनायकाचे दर्शन घेण्यात आले. पुढे अलिबाग येथे जाऊन जिल्हा परिषद रायगडची माहिती घेण्यात आली. अलिबाग चौपाटीवर फेरफटका मारून समुद्र किनाऱ्याची माहिती घेण्यात आली. याच दिवशी रेवदंडा येथील समर्थ बैठकींची माहिती घेण्यात आली. आप्पास्वारींच्या घराचे दर्शन व माहिती घेण्यात आली. काशीद बीचवर जाऊन समुद्र किनाऱ्याची माहिती स संघाच्या सर्व सदस्यांनी घेतली. पहिल्या दिवसाचा मुक्काम मुरुड येथे करण्यात आला. दुसऱ्या दिवशी आगरदंडा येथील जेटीने समुद्र प्रवास करण्यात आला. प्रथमच जेटीचा प्रवास संघाच्या सर्व सदस्यांनी केला. दिवे आगार येथील जाऊन समुद्र किनाऱ्याची माहिती घेण्यात आली. पुढे श्रीवर्धन येथे जाऊन या ठिकाणची विस्तृत माहिती घेतली. हरिहरेश्वर येथील दक्षिण काशीचे दर्शन घेऊन येथील विश्वस्तांची भेट घेऊन मंदिराबाबत माहिती संघाच्या सर्व सदस्यांनी घेतली. पुढे बागमांडला जेटीने प्रवास करून दापोली मार्गे रत्नागिरी येथे जाऊन रात्रीचा मुक्काम या ठिकाणी करण्यात आला. तिसऱ्या दिवसाची सुरुवात गणपतीपुळे मंदिरात जाऊन गणपतीचे दर्शन घेतले. पुढे पावसमार्गे कोस्टल रोडने प्रवास करत देवगड विजयदुर्ग येथे थांबून माहिती घेतली. मालवण येथे जाऊन मालवण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांची भेट घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची झालेली अपघाताची घटना या या ठिकाणी संघाच्या सदस्यांनी घेतली. त्यानंतर मालवण येथील शासकीय विश्रामगृहात मुक्काम केला.
दुसऱ्या दिवशी कुडाळ सावंतवाडी मार्गे गोव्यामध्ये जाण्याचा निर्णय संघाच्या सदस्यांनी घे घेतला. त्याच मार्गाने त्यांनी या ठिकाणी प्रवास केला. यावेळी सिंधुदुर्ग व गोवा येथील सीमेवर असणारे जकात नाके, पोलीस तपासणी तसेच एक्साईज तपासणीची माहिती संघाच्या सदस्यांनी घेतली. गोवा येथून सात तारखेला सकाळी सहा वाजता परतीचा प्रवास संघाच्या सदस्यांचा सुरू झाला. रात्री दहा वाजता शहापूरला सर्व पत्रकार संघाचे सदस्य दौरा सुखरूप करून पोहोचले. यावेळी दौऱ्याची समाप्ती झाली.